कारण आता गोरगरिबांचा हा पक्ष आहे. भाषण सुरुवात करण्याच्या अगोदर आजूबाजूला उभ्या असलेल्या सगळ्यांना एकदा विनंती करतो की कृपया बसून घ्या, हा आपला कार्यक्रम आहे. माता आणि भगिनींनो, बांधवांनो, या देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून मोदी आणि अमित शहाचं सरकार अशा पद्धतीनं चाललंय. गेल्या दहा वर्षापासून शेतमालाचे भाव पडलेले आहेत, पोरांच्या हाताला काम राहिलेलं नाहीये, जाती धर्मामध्ये दंगली लावल्या जात आहे. आज साठ रुपयाचं सोयाबीनचं तेल माय आता जर बाजारात घेऊन यायचं असेल एकशे चाळीस रुपये एकशे पन्नास रुपये किलो झाले. हे या देशातल्या श्रीमंत लोकांना कळणार नाही. तुमच्या माझ्या घरामध्ये चूल पेटताना किती रुपये लागतात हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून या देशामध्ये माजलेल्या लोकांचं सरकार आता पाडायची आपल्याला वेळ आली आहे. दहा वर्षामध्ये या सरकारनं आपल्याला काय दिलं? दहा वर्षामध्ये या सरकारने सोयाबीनचा भाव साडेसहा हजारावर चार हजारावरती आणलेला आहे. दहा वर्षामध्ये या सरकारने तीनशे रुपयाचं खताचं पोतं अठराशे रुपयावरती नेलेलं आहे. दहा वर्षामध्ये बीजेपीनं या देशातलं सर्वसामान्य लोकांचा गॅस सिलेंडर चारशे रुपयावरनं बाराशे रुपयावरती नेलेला आहे. दहा वर्षामध्ये या सरकारनं आपल्या पोरांना मिळणारी सरकारी नोकरी बंद करून कंत्राटी केलेली आहे. दहा वर्षामध्ये या देशात दलितांच्या मराठ्यांसोबत, मराठ्यांच्या ओबीसी सोबत, हिंदूच्या मुस्लिमांसोबत दंगली लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. कर्जमाफी तर केलीच नाही, पण या सरकारनं काय केलं? अदानी अंबानीचं कर्जमाफ केलं. म्हणजे बीजेपीचं धोरण भिंगे सर गेल्या दहा वर्षात अशा प्रकारचं आहे, चोराला मलिदा आणि शेतकऱ्याला धतुरे अशा प्रकारचं धोरण भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि म्हणून आता काय करायचंय, तर आता आपल्याला ठरवावं लागणार आहे कुणाला निवडून द्यायचं. आपल्या इकडे बरेच लोक सांगतायत, केदार पाटील साहेब या गावात सुद्धा काही जण आहेत, साहेबांच्या सोबत गेले, चार धाम करून आले आणि आता साहेबांच्या सोबत गेले. सर तुमचा विषय वेगळा आहे, तुम्ही सत्तेसाठी नाही, तुम्ही या देशातल्या वंचित शोषितांसाठी लढत होतात. काल तुमचं फार सुंदर पद्धतीने तुम्ही सांगितलं, ऐकलं. त्यामुळं यांनी केलेले पक्ष प्रवेश हे अनैतिक आणि स्वार्थासाठीचे आहेत आणि तुम्ही संविधानासाठी केलेलं आहे. त्यामुळं तुमच्याविषयी कोणी गैरसमज करून घ्यायचं गरज नाही. इथले सुद्धा बरेचसे लोक आहेत, ते सांगतायत प्रतापराव देशमुख आमचे तालुका अध्यक्ष म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. अनेक लोक जे साहेबांसोबत गेले ते टक्केवारीवरती जगणारे लोक आम्हाला सांगायला लागले की साहेबांशिवाय कोण आहे, साहेबांशिवाय पर्याय नाहीये, साहेब आहेत म्हणून सगळं आहे. मला त्यांना सांगायचंय, आम्ही आहोत म्हणून साहेब झाले, आम्हीच मतदान केलं नाही तर साहेबच राहणार नाही.
त्यामुळे या भागातल्या लोकांनी या भागातल्या लोकांनी साहेबराव बापूंपासून शंकरराव चव्हाणांपासून काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे इमाने इतबारे राहून या पक्षाला मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. आणि इमाने इतबारे काँग्रेस पक्षाला मोठे करण्याचं काम इथल्या लोकांनी केले. त्यामुळं तुम्ही जरी तिकडे गेलेला असाल तरी आम्ही काँग्रेस पक्षाच्या सोबत आहोत हे सांगण्याचं काम या भागातली माणसं करतायत. सध्या बीजेपीचं काय चाललंय? बीजेपीचं अशा प्रकारे चाललंय की आज चारशे पारचा नारा देणारी बीजेपी कशा पद्धतीने लढतीये, तर बीजेपीचा कारभार असा चाललाय, रेल बेच दो, रेल बेच दो, तेल बेच दो, रेल बेच दो, तेल बेच दो, जो बीजेपी के खिलाफ जाए उसको जेल भेज दो, अशा प्रकारचा कारभार बीजेपीचा चाललेला आहे. आणि या देशातल्या गल्ली बोळातले गल्ली बोळातले साधे साधे ज्यांच्या पाठीमागे पन्नास पन्नास लोकांचं जरी मतदान असेल सध्या तरी त्याला सुद्धा बीजेपीतले लोक आता इकडे घेत आहेत. आणि मला चव्हाण साहेबांना सांगायचंय, बापूसाहेब बारटकरांच्या भूमीमधनं तिथं मला सांगायचंय चव्हाण साहेबांना, साहेब घर फोडण्याचं राजकारण आता तुम्ही बंद करा. काँग्रेसमधला एखादा मोठा माणूस ऐकत नसेल आणि तो इमाने इतबारे काँग्रेस पक्षाची सेवा करत असेल तर आमच्या मतदारसंघामध्ये नवीन फंड आलाय आता केदार पाटील, तो असा आहे, हा येत नाही ना त्याच्या घरी बसलेला भाऊ आपल्या पक्षात घ्यायचं, त्याच्या गळ्यात जबरदस्ती दस्ती टाकायची आणि तिकडे घेऊन जायचं. अशा प्रकारचा नवीन कार्यक्रम इकडे चालू केला आहे. पण साहेब आम्हाला तुम्हाला सांगायचंय, आमच्या सख्या चुलत सावत्र कशाही भावाला तुम्ही बळच उचलल्यामुळे दस्ती जरी टाकली तरी त्याचं मतदान पंजालाच पडणार आहे. तर आम्ही सगळेजण एक आहोत ही सांगायची वेळ या माध्यमामधून आलेली आहे. नरेंद्र मोदीजी म्हणतायत मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, माय मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी म्हणून दोन कोटी नोकऱ्या देणार होते, नोकऱ्या दिल्याच नाही. आपलं पोरगं बारट ते मुटकेर बारट ते मुटकेर पोलीस भरतीची तयारी करून पळून पळून दहा वर्ष झाले परेशान झाले. दहा वर्षामध्ये त्याचे गुडघे दुखायला लागले पण नोकरी निघाली नाही, कारण भरत्याच काढायला तयार नाही. आणि भरती निघालीच समजा तर होतंय असं की त्या भरतीमध्ये राज्यातल्या बीजेपी आणि यांच्या सरकारमधल्या आमदारांचे पोरं पेपर फुटीतनं नोकरीमध्ये लागतात आणि गरीबाचं पोरग मात्र भारत ते मुटकेर पडण्यामध्ये परेशान आहे, त्याला नोकरी लागायला तयार नाहीये. आणि म्हणून मोदी की गॅरंटी म्हणजे काय, तर मोदीची कुठलीच गॅरंटी नाहीये. या देशामध्ये मोदीची गॅरंटी थोतांड आहे. मग तुम्हाला जगण्याची गॅरंटी कोण देतोय? तुम्हाला माणूस म्हणून जगण्याची गॅरंटी, समतेनं वावरण्याची गॅरंटी. तुम्ही दलित असाल, मुस्लिम असाल, कुठल्याही जातीचे असाल, श्रीमंत असाल, गरीब असाल, तुम्हाला या देशामध्ये समतेची गॅरंटी. त्याचबरोबर तुम्ही गरीबाच्या घरात असाल, अस्पृश्याच्या घरात असाल, मायनॉरिटीच्या घरात असाल, देशाचा पंतप्रधान होण्याची गॅरंटी. आणि अदानीपासून भारतमधल्या दारिद्र्यरेषेखालील माणसाच्या मताला समान अधिकार देण्याची गॅरंटी देशामध्ये केवळ भारताचं संविधानच देतं, दुसरं कोणाची गॅरंटी खरी नाहीये. बाकी सगळ्यांच्या गॅरंट्या या चायनीज मालासारख्या आहेत. मोदीची गॅरंटी म्हणजे चायना बॅटरी सारखी आहे. मुतखेडून सकाळच्या परी आणली की संध्याकाळी शेतात पाणी द्यायला गेले की बंद पडते. त्यामुळे यांच्यावरती आपल्याला आता
आपका है, आपके पीछे तेज हवा, आगे मुकद्दर आपका है. आपके पीछे तेज हवा, आगे मुकद्दर आपका है. उसके कत्ल पे मैं भी चुप था, उसके कत्ल पे मैं भी चुप था. मेरा नंबर अब आया, मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. आणि म्हणून जर माझ्या घरात काही होईना चाललंय, दुसऱ्या राज्यात दंगल झाली म्हणून तुम्ही शांत बसत असाल तर हे लोण उद्या आपल्या घरात पोहोचणार आहे, आपल्या गावात पोहोचणार आहे आणि आपली पोरं दंगलीमध्ये मारल्या जाणार आहे. हा देश, हा आपलं राज्य हे सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे राज्य आहे. या भारतमध्ये ईद ज्या दिवशी असते त्या दिवशी हिंदू मुस्लिमाच्या घरी जातो, मुस्लिम त्याला बोलवतो, खान साहेब बरोबर आहे का, बोलवतो आणि आपण दाबून शिरकुंबा खातो तिथं, बरोबर आहे. आणि ज्या दिवशी दिवाळी असते त्या दिवशी या भारत मधला मुस्लिम हिंदूच्या घरी जातो आणि दाबून दिवाळीचा फराळ खातो. हा सलोखा, ही प्रेम, ही बंधुभावना टिकून ठेवायची असेल तर आपल्याला संविधानाचं, लोकशाहीचं आणि लोकांचं राज्य इथं आणावं लागेल. आणि हे जर आणलं नाही, एवढं सांगतो थांबतो. आपल्या पोरांचं असं झालंय, बारड सारख्या शहरामध्ये मुजीबभाई कमीत कमी नाही म्हटलं तरी एक एवढ्या मोठ्या शहरात एक चारशे पाचशे पोरं भिंगेसर इथं बिना लग्नाची. त्याच्या मागचं कारण असं आहे पाटील, नोकरीच नाहीये, नोकरी नाही म्हणून छोकरी नाही. आणि मग आता तुमच्या पोरांना नोकरी का नाहीये तर सरकारमध्ये तीस लाख तीस लाख सरकारी पदं खाली आहेत आणि ते भरायचे नाहीयेत मोदीला. आणि तुमच्या पोरांना नोकरी नसल्यामुळं पोरगी भेटत नाहीये. आणि तुमच्या पोराचं लग्न झालं काय नाही झालं काय, मोदीला काय घेणं देणं नाही, त्यांना केलेली सांभाळली नाही, तुम्हाला भेटत याची काय घेणं देणं नाहीये. त्यामुळं मला इतकंच सांगायचं आहे, ज्याला संसार असतो त्याला देशातल्या लोकांच्या संसारात काय अडचण आहे ते कळते. त्यामुळं मला विनंती आहे की या देशामध्ये आपल्या पोरांच्या नोकऱ्यासाठी, शेतीच्या भावासाठी, आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि देशाला पुढे नेण्यासाठी येत्या सव्वीस तारखेला काँग्रेस पक्षाच्या वसंत बळवंतराव चव्हाण यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबायचं. एक बटन दाबलं की मोदी आणि अमित शहा हे दोन रंगाबिल्लाची जोडी तात्काळ खाली पडते. एका बटनात इतकी ताकद आहे, तेवढं करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.